विदर्भ न्यूजची विशेष बातमी. रात्री बारा वाजता एका बड्या नेत्याचा वाढदिवस साजरा. काही नेते, माजी नगरसेवक व प्रतिष्ठित नागरिकांची उपस्थिती. सर्व नियम धाब्यावर बसवून उडविण्यात आले फटाके. वाशिम जिल्ह्यातील KARANJA LAD येथे वारंवार शासनाचे नियम धाब्यावर बसवून रात्री उशिरा बारा वाजताच्या पुढे काही बड्या नेत्यांचे वाढदिवस साजरे करण्याची परंपरा नवीनच सुरू करण्यात आलेली आहे. मात्र प्रशासन या पद्धतीला आळा घालण्याच्या मानसिकतेमध्ये दिसत नसल्यामुळे नागरिकांमध्ये या विषयावर अनेक चर्चा रंगताना दिसत आहेत. प्राप्त माहितीनुसार मागील काही महिन्यांपासून काही बड्या नेत्यांचे KARANJA LAD येथे रात्री बारा वाजताच्या पुढे वाढदिवस साजरे करण्यात येत आहेत. वाढदिवस साजरा करण्याच्या निमित्त शहरातील काही नेते, माजी नगरसेवक तसेच काही प्रतिष्ठित लोक उपस्थित असतात. या सर्व प्रतिष्ठितांच्या उपस्थितीत शासनाचे सर्व नियम धाब्यावर बसवून रात्री उशिरा आकाशामध्ये उंच उडून फुटणारे फटाके मोठ्या प्रमाणामध्ये फोडल्या जातात. विनापरवानगीने डी जे व लाऊडस्पीकरचा सुद्धा वापर केला जातो. त्याचे चित्रीकरणसुद्धा करण्यात येते. एकीकडे शासनाच्या आदेशावरून कारंजा पोलिसांनीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील पोलिसांनी सर्व धार्मिक स्थळांना नोटीस देऊन रात्री दहा ते सकाळी पाचपर्यंतच्या काळात कुठल्याही प्रकारचा ध्वनिक्षेपकाचा वापर धार्मिक स्थळावर करण्यात येऊ नये व असे आढळून आल्यास कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल अशा सूचना बजाविण्यात आलेल्या आहेत. कारंजा शहरामध्ये दिनांक एकवीस जुलैच्या मध्यरात्री या कायद्याचा भंग केला जातो, मात्र कारंजा पोलीस यावर डोळेझाक करताना दिसतात. अशा कार्यक्रमांना उपस्थित असणारे जनतेचे नेते किंवा नगरसेवक, माजी नगरसेवक नियमांचे उल्लंघन करतात. त्यामुळे शहरातील सामान्य जनतेला जो त्रास होतो याला जबाबदार कोण, अशा उलटसुलट चर्चा कारंजा शहरातील जनतेमध्ये खुलेआम सुरू आहेत. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा.